नववर्ष नवा संकल्प, कसा असेल राजकीय संघर्ष? सात पक्ष सात शहराध्यक्ष, खुली चर्चा तीही निष्पक्ष. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. मुळातच आजचा कार्यक्रम म्हणजे आपण याच्या आधी जे काही भाग पाहिले त्यामध्ये देखील आपण वेगवेगळ्या अध्यक्षांना भेटतो जे वेगवेगळ्या पक्षांचे अध्यक्ष म्हणून काम करतात आणि पुणे शहराशी निगडीत असलेले सगळे अध्यक्ष आहेत. नववर्ष सुरू झालेलं आणि नववर्षात निवडणुका देखील नव्याने येणार आहेत आणि या निवडणुकांची नेमकी रणनीती काय असणार आहे त्याचाच कानोसा घेण्याचा हा प्रयत्न आहे. सात पक्ष सात शहराध्यक्ष. आणि आजच्या या भागामध्ये आज आपल्यासोबत आहेत पुण्याचे मनसे शहर प्रमुख साईनाथ बाबर. बाबर साहेब, आपलं सरकारनामामध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार.
अर्थातच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नववर्ष आहे, नवा संकल्प आहे आणि संघर्ष देखील नवाच असणार आहे. आणि या वर्षी ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी नेमकी मनसेची भूमिका काय असणार आहे या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. तर सुरुवात आपण लोकसभेपासून करूयात. अर्थात आपण लोकसभा म्हणजे आपण 9 मार्च 2006ला आपला पक्ष स्थापन झाला आणि आता या 9 मार्चला 18 वर्ष त्याला पूर्ण होतील. 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही जर आपण इलेक्शन्स पाहिल्या लोकसभेच्या तर 2009ला आपण उमेदवार दिला होता, रणजित शिरोळे दिले होते आणि चांगलं मताधिक्य देखील त्यांना मिळालं होतं. तिसऱ्या क्रमांकावर ते आले होते, साधारण 75,000हून अधिक मतं घेतली होती. नंतर आपण दीपक पायगुडे दिले होते 2014ला. 2019ला आपण उमेदवारच दिला नव्हता. 2024चं काय, आता यावेळी आपण उमेदवार देणार आहोत आणि नेमका तो कोण असेल काय सांगता येईल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे लोकसभे मतदारसंघामध्ये पाहिलं तर मागच्या वेळेस दीपक पायगुडे उमेदवार होते आणि 2024ची आता निवडणूक येऊ घातलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष, मनसे हा पक्ष असा आहे की निवडणुकीच्या दृष्टिकोनाने आज आमची संपूर्ण पुणे शहरामध्ये तयारी सुरू आहे. प्रत्येक शाखानिहाय बैठक आमच्या सुरू आहेत. प्रत्येक ठिकाणी जे आमचे राजदूत असतील, म्हणजे प्रत्येक यादीवर एक राजदूत नेमणुका केलेले आहेत की त्या राजदूताने त्या 1000 लोकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचायचे. पक्ष संघटनेचे जे ध्येयधोरणं असतील आणि राजसाहेबांचे विचार असतील ते पोहोचवण्याच्या दृष्टिकोनाने प्रत्येक घरापर्यंत कसा माणूस पोहोचेल त्या दृष्टिकोनाने आत्ता ऑलरेडी आमचं काम सुरू आहे. आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये, पुणे शहरामध्ये मला वाटतं की येणारी 2024ची निवडणूक असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप चांगल्या पद्धतीने सामोरे जाणार आहे. कारण तुम्ही आत्ताची परिस्थिती पाहिली तर सर्व पक्ष आज लोकांनी पाहिलेले आहेत की सर्व म्हणजे जवळपास शिवसेना तुम्ही पाहिली असेल, भाजप पाहिलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, या सर्वांना आजमावून पाहिलेलं आहे. पण कोणाकडं पाहिलं तर प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी आज काम करतोय. त्याला वाटलं की आज ह्या पक्षातून त्या पक्षात जायचं, त्या पक्षातून त्या पक्षात जायचं, तर त्या दृष्टिकोनाने सध्याचं राजकारण सुरू आहे. आणि लोकांना अपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आहे. त्यामुळे लोक आज फक्त अपेक्षेने मनसेकडे पाहतात आणि पुणे लोकसभेमध्ये 100% मनसेचा खासदार निवडून येईल, मला ती अपेक्षा आहे.
नक्कीच, पण यासाठी म्हणजे रस्सीखेच सुरू आहे, कोण उमेदवार असणार आहे, कोणाला उमेदवारी मिळणार आहे, यामध्ये शहराध्यक्ष स्वतः दस्तुरखुद्द तुमचं देखील नाव घेतलं जातं, वसंत मोरे यांचं देखील नाव घेतलं जातं, किंवा किशोर शिंदे असतील, बाबू आगसकर असतील. किशोर शिंदे यांना आमदारकी लढवण्याचा पण अनुभव आहे त्यांच्या पाठीशी. पण एकंदरीत मुळात जर पुण्यात पर्याय म्हणून म्हणजे भाजपला पर्याय म्हणून जर मनसे उभं राहायची असेल तर त्याची जी म्हणतो ना म्हणजे चाचपणी जी आता सध्या सुरू आहे त्यामध्ये कोण वरचढ ठरेल असं तुम्हाला वाटतं? की जसं वसंत मोरे म्हणाले की जर साईनाथ बाबरांना जर उमेदवारी मिळाली तर मी त्यांना पाठिंबा द्यायला तयार आणि 100% त्यांना जिंकून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार. अगदी साईनाथ बाबर पण तसंच म्हणतात की वसंत मोरेंना उमेदवारी मिळाली तर 100% मी प्रयत्न करणार त्यांना जिंकून आणण्याचा. याचा अर्थ की काय का होईना मी किंवा वसंत मोरे पण मनसेचा खासदार व्हायला पाहिजे. पण हे सगळं झालं, तुमचं बोलणं झालं, प्रत्यक्षात कृतीमध्ये नेमकं काय घडणार?
नाही, मनसे असा पक्ष आहे की जो माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावर चालतो. नाही, राजसाहेब ठाकरे ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील, मग त्यामध्ये आता तुम्ही नाव घेतलं की आमचे नेते वसंत मोरे असतील, सरचिटणीस पक्षाचे आमचे किशोर शिंदे असतील, बाबू आगसकर असतील, मागच्या काळात रणजित शिरोळेंनी निवडणूक लढली होती, दीपक भाऊ पायगुडे आहेत की जे पण आज पण म्हणजे कुठल्याही पक्षात गेलेले नाही, ते आमच्या सोबत आहेत.
हो
त्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये जो सक्षम उमेदवार वाटतोय त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना माननीय राजसाहेब ठाकरे उमेदवारी देतील. आणि आमची जी पुणे शहरातली जी प्रमुख टीम आहे, जी जवळपास 10-11 जण प्रमुख पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व हाताळती, तर ती संपूर्ण टीम त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणार आहे. आणि आज पाहिलं तर आमचा उमेदवार हा रेल्वे इंजिन आहे, मग ज्याच्या नावापुढे रेल्वे इंजिनचं चिन्ह लागेल तो आमचा उमेदवार असणार आहे आणि तो खासदार होणार आहे भविष्यातला. आणि त्यासाठी संपूर्ण मनसे हा पक्ष पुणे शहरातला काम करणार आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की आत्ता प्रत्येकजण इच्छुक आहे. शेवटी निर्णय घेणारे राजसाहेब आहेत, राजसाहेब ज्याला उमेदवारी देतील त्यांच्या पाठीमागे संपूर्ण पक्ष काम करणार.
नक्कीच. पण मनसेला म्हणजे आता स्वभाव लढायचं असं जर मनसेने ठरवलं असेल तर निश्चितच पुणे लोकसभा मतदारसंघात जे काही विधानसभा मतदारसंघ येतात त्यामुळे वडगाव शेरी असेल किंवा पुणे कॅन्टोन्मेंट असेल, पर्वती, कोथरूड, आणखी बाकीचे जर आपण विचार केला तर त्यामध्ये शिवाजीनगर आहे, तर या सगळ्यांमध्ये मनसेची ताकद म्हणजे सिटीतली शहरातली जी मनसेची ताकद आहे ती ताकद वाढवण्यासाठी आता नेमकं काय प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्यासाठी नेमकी तुमची कशी आखणी?
मागच्या काळामध्ये 2017ची जी महापालिकेची निवडणूक झाली होती त्यामध्ये पक्षाला जवळपास 2.75 लाख मतदान झालं होतं. आमच्या वेगवेगळ्या उमेदवारांना 2.75 लाख मतदान पुणे शहरातून झालं होतं.
तेव्हा तर 2017ला तुम्ही पाहिले असेल की प्रचंड भाजपची लाट असताना सुद्धा 2.75 लाख मतदारांनी मनसेवर विश्वास ठेवला होता.
हो,
त्यामुळं आमच्या मनसेच्या माध्यमातून जे आमचे 3-3.5 लाख मतदान ऑलरेडी आहेत आणि त्यापुढे आम्हाला किती लोकांवर काम करावं लागेल, महिला मतदारांवर कसं काम करता येईल. आता युवा पिढी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पण खूप चांगल्या पद्धतीने काम करते. जो नवीन मतदार आहे, जो 18 वर्ष पूर्ण आलाय, त्यांच्यावर ते लोक काम करतात. आणि वेगवेगळ्या विंग्स आहेत की ज्या नोकऱ्यांवर काम करतात. रोजगार स्वयंरोजगार विभाग आहे आमचा मनसेचा, तो पुणे शहरामध्ये जास्तीत जास्त युवकांना नोकऱ्या कशा मिळतील त्या दृष्टिकोनाने काम करतात. महिला सेना आहे, महिला सक्षमीकरण कशा पद्धतीने होईल त्या दृष्टिकोनाने प्रत्येक विंग आमची काम करते निवडणुकीच्या दृष्टिकोनाने. शेवटी कुठलाही पक्ष म्हणला तर तो निवडणुकांसाठी काम करत असतो आणि निवडणुकांसाठी प्रत्येक आमची विंग काम करते. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की भविष्यामध्ये ज्यावेळेस पण निवडणुका होतील, कारण तुम्ही पाहिलं असेल 2017 ते 2022 ही भारतीय जनता पक्षाची पुणे शहरामध्ये महापालिकेमध्ये सत्ता होती. पण पुणे शहरामध्ये आज प्रत्येक चौकामध्ये गेल्यानंतर काय तुम्हाला ट्रॅफिक आहे. आज जी 24/7 जी योजना होती ती कधी समान पाणी पुरवठा कोणाला कळालं सुद्धा नाही.
पाणी योजना
म्हणजे तुम्ही 24 तास पाणी देणार होता म्हणले, आज ते समान पाणी पुरवठा आले की तुम्हाला सगळीकडे 1 तासाच पाणी मिळेल, 2 तासच मिळेल. मग तसंच पाहिलं आरोग्य विभाग पाहिलं तर ज्या कोरोना काळामध्ये एवढी मोठी सिस्टीम तुम्ही उभी केली ती गेली कुठं, त्याच्यामध्ये खूप भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळं लोकांमध्ये प्रचंड रोष आहे, पुणे शहरामध्ये लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. त्यामुळं भविष्यामध्ये नागरिकच म्हणतात, आम्ही ज्यावेळेस आता पुणे शहरात फिरतो त्यामुळे 6 मतदारसंघ पुणे लोकसभेमध्ये येतात, तर आम्ही त्या त्या भागात ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस नागरिकच आम्हाला म्हणतात की मनसेचा उमेदवार असेल तर आम्ही मनसेला यावेळेस चांगलं मतदान करणार.
म्हणजे भाजपला सक्षम पर्याय देणार मनसे यंदा, असं तरी लोकसभेला तुम्ही निश्चितपणे सांगू शकता.
100% 100%. म्हणजे तसं पाहिलं तर आमचा 2012चा जो मतदार आहे तो 2017ला भाजपने घेतला, त्यावेळेस भाजपचं मतदान आम्ही घेणार. आम्ही भविष्यामध्ये तुम्हाला निवडणुकांमध्ये दिसेलच की मनसे एक पुणे शहरामध्ये एक चमत्कार घडवल्याशिवाय राहणार नाही. कारण आमची मनसे हा पक्षच असा आहे की जो तळागाळातला कार्यकर्ता आहे त्याला नेता बनवतात. म्हणजे आमच्या पक्षामध्ये बरेचसे असे लोक आहेत की जे कधी राजकारणात त्यांचे आई वडील आजोबा कधी राजकारणात नसलेले आहेत आणि ते आज कुठेतरी नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, ते असे मनसेत फक्त निवडून येऊ शकतात. आणि मनसेत निवडून आल्यानंतर ते बरीचशी लोक इकडे तिकडे पण गेलेत, पण त्यांचे जन्मदाता, राजकीय जन्मदाता हे मनसेच आहे. त्यामुळं जे लोक गेले त्यांच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, पण जे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य मुलांना राजकीय तयार करण्याचं काम हे मनसे करते. त्यामुळं भविष्यामध्ये लोक अपेक्षेने मनसेकडे पाहतात, भविष्यामध्ये नक्कीच मनसेच्या पाठीमागे उभं राहतील.
नक्कीच. आता आपण थोडंसं विधानसभेकडे पण येऊया. मुळात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कदाचित लोकसभेनंतर एक 2-4 महिन्यानंतर ती निवडणूक लागू शकते आणि ती मनसेसाठी अत्यंत महत्वाची निवडणूक असेल, कारण की पुणे शहरातलं जे मनसेचं प्राबल्य आहे, म्हणजे आपण नेहमी पाहिलेलं राजसाहेबांनी आदेश द्यायचा आणि मनसैनिकांनी तो पाळायचा. तो भोंग्याचा विषय असो किंवा आता इंग्रजी पाट्यांच्या संदर्भात विषय असो, तुम्ही तो अत्यंत चांगल्या पद्धतीने राजसाहेबांचे जे सूचना होते ते पाळले आणि तो हाताळला देखील. अर्थात सर्वोच्च न्यायालयाचे आदेश होते त्यामुळे तो विषय झाला. पण महत्वाचं म्हणजे राजसाहेबांनी आदेश देणं आणि मनसैनिकांनी तो पाळणं, हा जो धर्म प्रत्येक मनसैनिक पाळतो. तर विधानसभेला सुद्धा अत्यंत शेवटच्या माणसापर्यंत मनसे पोहोचण्यासाठी आणि 6च्या 6 मतदारसंघ असतील आणि आणखी 2 असे 8 याच्यामध्ये जर मनसेचा आमदार बसवायचा असेल तर आत्ताची रणनीती नेमकी काय असेल? आणि की मला आठवते 2009ला रमेश वांजळे हे मनसेनी पाहिलेला एक आमदार होता पुण्यातला आणि खडकवासलेमधून ते आले होते आणि अतिशय जबरदस्त काम त्यांनी त्यावेळी केलं होतं. पण नंतर आपल्याला आमदार रूपानं मनसेमध्ये आपल्या ह्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कोणी पाहायला मिळालं नाही. तर यावेळी तशी काय स्ट्रॅटेजी असणार आहे का? 6च्या 6 निवडून आणण्यासाठी, 8च्या 8 निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न?
नाही, तुम्ही मनसे हा सांगितलं ना की पुणे शहरामध्ये आठही मतदारसंघामध्ये आज ज्या पद्धतीने काम करतोय, म्हणजे वस्ती पातळीवर जाऊन असेल किंवा ग्राउंडला जाऊन ज्या पद्धतीने काम करतोय, लोकसभा ही त्याची पूर्वतयारीची विधानसभेची. आज विधानसभेमध्ये जर चांगले मतदान तुम्ही लोकसभेमध्ये जर तुमचा खासदार निवडून आला तर भविष्यात आमदार निवडून यायला त्याला काहीच अवघड नसतं. कारण आम्हाला त्यावेळेस कळेल की आमच्या कुठल्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदान झालं आणि त्यावेळेस मग आपल्याला तिथं काय बदल केले पाहिजे, अजून मतदान कशा पद्धतीने वाढेल, त्या दृष्टिकोनाने त्या त्या भागात बदल करून आम्ही विधानसभा निवडणूक लढणार आहोत. मला वाटतं की मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये कोथरूडमध्ये आम्हाला जवळपास 80,000 मतदान आहे.
हो हो
हडपसरमध्ये तुम्ही पाहिलं जवळपास 40,000 मतदान आहे.
हो,
बाकी इतर मतदारसंघात सुद्धा त्या पद्धतीचंच मतदान आहे. त्यामुळं लोकांमध्ये मनसेकडं जाण्याचा कल आहे. 80,000 मतदार जर किशोर शिंदेंना लाईक करतात तर भविष्यामध्ये 5-10 हजार मतदान इकडे तिकडे झालं तर किशोर शिंदे आमदार होणार.
शिंदेंना मिळत असेल.
त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद आहे, फक्त तिथं अजून कशी ताकद वाढवता येईल त्या दृष्टिकोनाने आता आमचं लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते सुद्धा काम सुरू आहे. त्यामुळं मला वाटतं की भविष्यामध्ये लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा नक्की त्यावेळची स्ट्रॅटेजी काय असेल, किती पक्ष समोर येतात. कारण जर 80,000 मतदार जर किशोर शिंदेला पडलं किंवा 40,000 किंवा वसंत मोरेंना पडलं होतं. भविष्यामध्ये आता जवळपास 7-8 प्रमुख पक्ष झालेत. म्हणजे तुम्ही पाहिलं तर सत्ताधारी पक्ष कोणता आणि विरोधी पक्ष कोणता हे लोकांनाही कळत नाही.
हेच कळणार झालं.
लोक आज खूप लोकांना वाटतं, पण 2 शिवसेना, 2 राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस ह्याच्यामध्ये आम्ही कुणाला मतदान करतो, कोणत्या विचारधारेला गेलं हे लोकांना कळायलाच मार्ग नाही. त्यामुळं भविष्यामध्ये लोक विधानसभेला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने लोक आम्हाला जवळ करतील आणि आमचे भविष्यात आमदार पुण्यामध्ये एक चांगला आकडा तुमच्यासमोर असेल.
नक्कीच, म्हणजे 2009 असो किंवा 2014 असो तेव्हा देखील किशोर शिंदेंना 80-80 हजार मतं पडलेली. चंद्रकांतदादा पाटील यांच्या विरोधात देखील त्यांना चांगलं मतदान झालं होतं.
बरोबर.
तर आता त्या ठिकाणी अशी काही स्ट्रॅटेजी आहे की प्रत्येक मतदारसंघामध्ये जसं राजदूत म्हणून तुम्ही एक संकल्पना मनसेने राजसाहेबांच्या आदेशाने तुम्ही राबवत आहात, ग्रामीण भागात त्याचं मोठं काम होते. परवा जो मेळावा तुम्ही इथे घेतला राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राज्यस्तरीय मेळावा होता आणि त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य सरपंच आले होते आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचं नियोजन केलं होतं. तर तशी शहरी विभागातली त्या त्या मतदारसंघामध्ये बांधणी करून असं काही वेगळं करणार आहात का तुम्ही यावेळी?
परवा झालेला पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचा मेळावा तुम्ही पाहिला असेल तर ग्रामीण भागामध्ये पक्ष संघटना पोहोचलेली. आज तसं पाहिलं गेलं तर टीव्हीवर फक्त आकडे दिसतात की राष्ट्रवादी काँग्रेसच्या 500 सरपंच निवडून आले, ग्रामपंचायत एवढे. अधिकृत असं कुठे येत नाही. आमच्याकडं जी पक्षाकडं जी नोंद आहे, पक्षाकडं जे ग्रामपंचायत सदस्य आलेले आहेत ते जवळपास 2700-2800 ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यात जवळपास 60-70 सरपंच आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत. म्हणजे अशा वेगवेगळ्या भागातून लोक निवडून येतात. त्यामुळं पक्ष हा ग्रामीण भागात सुद्धा पोहोचतोय. त्या दृष्टिकोनाने ही संपूर्ण तयारी होती, त्या लोकसभेच्या दृष्टिकोनाने ती तयारी होती, पण त्याच दृष्टिकोनाने त्याच्यापेक्षा चांगली तयारी आम्ही शहरांमध्ये करतोय. पण तसं पाहिलं गेलं तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यामध्ये पूर्वीपासून पक्ष एक स्ट्रॉंग ठिकाणी होता. म्हणजे ज्यावेळेस 2012ला महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस सुद्धा मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे इथूनच सगळ्यात जास्त नगरसेवक होते, आमदार होते.
बरोबर.
त्यामुळं पुणे शहरामध्ये तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातून चांगला पक्ष आज तयार आहे. तर तो डेव्हलप कशा पद्धतीने करता येईल, म्हणजे जसं तुम्ही आत्ता सांगितलं की संकल्पना माननीय राजसाहेब ठाकरे यांची संकल्पना होती की राजदूत असावा. राजदूत म्हणजे राजसाहेबांचे विचार ते लोकांपर्यंत पोहोचवणारा एक राजदूत, ते नेमण्याचं काम सध्याला सुरू आहे. ते खूप चांगल्या पद्धतीने मुलं काम करतात. आज शहरामध्ये 6 विधानसभेमध्ये जवळपास 2200 मुलं काम करतात आणि 2200 मुलांच्या अंडरमध्ये आम्ही 5-5 मुलं देतोय, जेणेकरून भविष्याच्या एका मतदार यादीवर ते 5 मुलं काम करतील आणि त्या भागामध्ये प्रत्येक घरोघरी राजसाहेबांचे विचार जातील.
राजसाहेबांनी केलेले, आम्ही पक्षाने केलेले आंदोलन असतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही भविष्यात करतोय. त्यामुळं पुणे शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीची तयारी आता सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनाने लोकसभा, विधानसभा, महापालिका निवडणूक एका पाठोपाठ होणार आहे. त्यामुळे सगळ्या विधानसभा, सगळ्या निवडणुकांमध्ये त्याचा फायदा होईल.
नक्कीच. आणि आता म्हणजे मुळातच राजसाहेबांचं पुण्यावर विशेष प्रेम आहेच, पहिल्यापासून आपण पाहतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यालय देखील तुम्ही त्याच्या उद्घाटनाला राजसाहेब स्वतः आले होते आणि नंतर दौरेही त्यांचे झाले. स्वतः युवा नेते अमित साहेब देखील याच्यामध्ये अमित ठाकरे लक्ष घालतात. पण हे सगळं करत असताना त्यांनी ज्या काही संकल्पना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत सगळ्या शहराध्यक्षांपर्यंत, म्हणजे आता एक शहर प्रमुख म्हणून पुण्याचा आपण विचार करू तर त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर पुण्यात जी मनसे अजून रुजायला हवी किंवा एखादा खासदार, दोन चार आमदार असायला हवेत, या दृष्टिकोनातून आता एक शहर प्रमुख म्हणून तुम्ही पावलं कशी टाकणार आहात? काय त्या संदर्भामध्ये तुमची पुढची प्रक्रिया असणार?
तर भविष्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती करणं खरं तर गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही काम करतोय. हे 2017 ते 2022 महापालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, म्हणजे 2014 ते 2019 भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची राज्यात सरकार होतं.
सरकार
मधल्या 2 वर्ष नव्हतं, पण परत आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, भाजप आणि आता राष्ट्रवादीचं सरकार आहे. पण तसं पाहायला गेलं तर पुण्याला काय मिळालं? पुण्याला तसं काहीच मिळालं नाही. आज तुम्ही ट्रॅफिकमध्ये फसलेला आहात, तुम्ही पाण्यासाठी अडचणीत आहात, तुमच्या भागामध्ये कचरा आहे तसाच आहे, तुम्हाला कुठेही म्हणजे आरोग्याची परिस्थिती खूप बिकट आहे. म्हणजे एक ना अनेक प्रश्न लोकांच्या समोर आहेत, पण कुठेतरी भावनिक वातावरण करून ते मतदान मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. पण आम्ही ती जनजागृती आता लोकांमध्ये करतो की तुम्ही नक्की मतदान कशाला करणार आहात, तुम्ही विकासाला मतदान करणार आहात की नाही, तुम्ही लोक जे काम करतात त्या लोकांना निवडून देणार आहेत की नाही, की परत तुम्ही भाजपच्या लाटेमध्ये किंवा इतर कुठल्या तरी लाटेमध्ये येणाऱ्या लोकांना निवडून देणार. जर सर्वसामान्याची तळमळ असलेले जर कार्यकर्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहेत तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनाने आमचं काम सुरू आहे. लोकांमध्ये जनजागृती करून हे पक्ष कशा पद्धतीने तुम्हाला फसवतात, हे लोक कशा पद्धतीने तुमच्या भूलथापांनी त्यावेळेस निवडणुकांच्या काळामध्ये कुठलं तरी येऊन भूलथापा द्यायच्या, लोकांना फसवायचं आणि मतदान मिळवायचं. आज तुम्ही जर स्लम भागामध्ये गेला, वस्ती पातळीवर गेला, तर आज मुलांना नोकऱ्यासुद्धा नाही आहेत. मुलं कुठंतरी रोडला कुठंतरी हातगाडी लाव, कुठं काहीतरी गुन्हेगारीचं प्रमाण आज पाहिलं तर शहरामध्ये तुम्ही पाहिलं तर प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळं लोकांना नोकऱ्या नाही आहेत, लोकांसमोर खूप प्रश्न आहेत आणि ते प्रश्न घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. त्यामुळं भविष्यामध्ये आम्हाला वाटतं की त्या दृष्टिकोनाने लोक मतदान करतील.
म्हणजे राज ठाकरे नेहमी एक वाक्य म्हणतात की मनसेच्या हातात महाराष्ट्राची सत्ता द्या, महाराष्ट्र स्वतःसारखा सरळ करून दाखवेल. तर मनसेच्या हाती महापालिकेची सत्ता द्या, महापालिका आणि संपूर्ण परिसर स्वच्छ आणि विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला करून दाखवेल, अशी मनसेची स्ट्रॅटेजी एक शहर प्रमुख म्हणून तुम्ही काय करणार आहात?
नाही, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणलं तर 100% तुम्ही मनसेच्या हातात जर सत्ता दिली तर भविष्यात तुम्ही नाशिकमध्ये परिस्थिती पाहिली असेल की तुमचा जो महापालिकेचा निधी मिळतोच त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी CSR फंडातून बराचसा निधी आणला. मोठमोठ्या कंपन्यांना राजसाहेब जाऊन भेटले आणि त्यांच्याकडून CSR fund आणून वेगवेगळ्या ठिकाणी CSR फंडातून कामं केली. आज 500 कोटी जवळपास कर्ज होतं नाशिक महापालिकेवर, ते कर्ज मुक्त करून त्यानंतर नाशिकमध्ये प्रचंड विकास केला. म्हणजे काही नसताना सुद्धा त्या नाशिकमध्ये काम केलं. तर पुणे शहरात जर सत्ता दिली तर भविष्यामध्ये पुण्यात जे ट्रॅफिकचे प्रश्न, आज तुम्ही पाहिलं असेल की पुण्यामध्ये काय डेव्हलपमेंट आहे. पुण्यामध्ये खूप सारे फ्लायओव्हर होणं गरजेचं होतं, मुख्य प्रमुख प्रमुख चौक आहेत की जिथं उड्डाणपूल होणं गरजेचं. आज तुम्ही मेट्रो म्हणता, मेट्रोमध्ये किती लोक ट्रॅव्हल करतात आहे. आज पुणे शहर पाहिलं तर आज दुचाकीचं शहर बघितलं जातं. आज तुम्ही मेट्रोमध्ये बसायचं म्हटलं तर जवळ कुठं पार्किंग आहे का? पार्किंगची व्यवस्था नाही. गाडी कुठं ते रोडला लावायची आणि जायचं, परत आल्यानंतर ती गाडी मिळेल का नाही त्याची शाश्वती नाही. त्यामुळं मेट्रोमध्ये बसणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी आहे. एवढा खर्च केलाय पण आज ती फेल झालेली योजना. तसं पाहिलं गेलं तर त्या मेट्रोमध्ये ज्या प्रमाणात लोकांनी बसायला पाहिजे होतं तेवढं दिसत नाही, त्यामुळे ट्रॅफिक आहे तसंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शहरभर तुम्ही उड्डाणपूल ज्या ज्या प्रमुख चौकांमध्ये उड्डाणपूल केले पाहिजे होते. पुणे शहराला इतर ठिकाणी बायपास करायला पाहिजे होता किंवा तुम्हाला रिंग रोड डेव्हलप करणं गरजेचं होतं, पण त्या दृष्टिकोनातून कुठे कामच झालं नाही. त्यामुळं आजची परिस्थिती पाहिली तर पुणे शहरामध्ये जर मनसेच्या हातात जर महानगरपालिकेची सत्ता दिली, त्या खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या करण्याजोग्या आहेत, ते पण आणि ते मनसे भविष्यात करून दाखवेल.
आणि ते मनसे करून दाखवेल.
आणि मनसेला जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच त्या सर्व गोष्टी तुमच्या समोर दिसतील, कसा बदल असतो. आणि माननीय राजसाहेब असतील किंवा आम्ही त्यांचे कार्यकर्ते असू, आम्ही त्यांच्या पद्धतीने काम करतोय. बघा, आम्हालाही वाटतं की प्रशासकीय लोकांनी काम केलं पाहिजे, पण जर ते हात जोडून करत नसतील तर त्यांना हात सोडून काम कशा पद्धतीने करावं लागतं ते मनसे दाखवतं.
नक्कीच. आता महापालिकेचा विषय निघाला म्हणून आपण त्याकडेही वळूयात. म्हणजे 2012ला <clears throat> मनसेच्या 29 नगरसेवक मनसेचे निवडून आले होते आणि 2017च्या निवडणुकीमध्ये त्यात 27 जागांची घट झाली आणि 2 अवघे निवडून आले. अर्थात त्यात माझ्यासमोर बसलेले तुम्ही स्वतः आणि वसंत मोरे, म्हणजे कोंढवा खुर्द मिठानगरमधून आपण निवडून आलात आणि आंबेगाव दत्तनगर कात्रज गावठाणमधून वसंत मोरे निवडून आले.
बरोबर.
41 प्रभागांपैकी 39 प्रभागांमध्ये मनसेचा एकही नगरसेवक आला नाही. हे मनसेचं अपयश म्हणता येईल का? कारण की का नेमकं असं काय घडलं?
नाही, 2017ला तुम्ही पाहिलं असेल तर त्यावेळेस जी भारतीय जनता पक्षाची लाट होती किंवा मोदी साहेबांची जी लाट होती, त्या लाटेमध्ये जवळपास आमचे 8-9 नगरसेवक सोडून गेले. जवळपास 16-17 नगरसेवक त्यावेळेस मनसेकडून लढले. त्यामध्ये जवळपास 12 महिला होत्या आणि त्या त्या भागामध्ये त्या नगरसेवकांनी केलेलं काम, खरं तर लोकांनी त्यावेळेस कामाला बघून मतदानच केलं नाही. त्यावेळेस एक प्रचंड हिंदुत्व म्हणून मोदी साहेबांची लाट होती आणि त्या लाटेमध्ये लोकांनी मतदान भाजपला केलं. तसं पाहिलं गेलं तर आज पण त्या प्रभागांमध्ये तुम्ही गेला जिथं मनसेचा नगरसेवक होता त्या ठिकाणची झालेली त्यांच्या वेळेस झालेली डेव्हलपमेंट आणि मागच्या 5 वर्षात सत्ताधारी पक्षाचा भाजपचा असलेला नगरसेवक त्यांनी केलेली डेव्हलपमेंट तुम्ही पाहिली तर त्यामध्ये तुम्हाला तफावत दिसेल की खरंच तिथं काम झालं का नाही, कारण तिथं कामच केलं नाही. आणि हे नगरसेवक फक्त अडकले कशामध्ये की महापालिकेची टेंडरिंग किंवा तिथं आपला ठेकेदार कसा बसेल किंवा आपल्या लोकांना तिथं कसं काम मिळेल, महापालिकेतून टेंडर कसं मिळेल किंवा टक्केवारीचं राजकारण असेल, तर त्या दृष्टिकोनाने त्यात ते फक्त अडकले होते. तुम्ही आज पण बरेचसे नगरसेवक आता जवळपास 1.5 वर्ष आलं महापालिकामध्ये प्रशासक आहे, पण कुठेही कुठले नगरसेवक तुम्हाला काम करताना दिसत नाही. हे कुठं ते लोकांना मदत करतात, ते काम करतात ते. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्ही पाहिलं असेल की कोरोना काळ असताना सुद्धा जवळपास 2 वर्ष प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचत होते. म्हणजे त्यात भाजीपाला असेल, धान्य असेल किंवा अन्नधान्य असेल, बाकी तर सर्वच गोष्टीमध्ये मनसे पोहोचत होतं. आणि आता मागच्या वर्ष 1.5 वर्षात सुद्धा मनसे वेगवेगळ्या आंदोलनांनी लोकांचे प्रश्न महापालिकेसमोर प्रशासनासमोर मांडते आणि त्या दृष्टिकोनाने काम करते. त्यामुळं मनसेचं हे अपयश नाही. आज लोकांनी विचार केला पाहिजे की आपल्यासाठी कोण उभं राहतं, त्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. आज जर त्यांच्या भागामध्ये जर भारतीय जनता पक्षाने कुठलंही काम केलं नाही, आता ह्यावेळेस त्यांना दिसेल की जे उमेदवार लाटेत निवडून आलते तर भविष्यात घरी गेलेले दिसतील आणि जे लोक काम करणारे ते निवडून येतील.
नक्कीच. आता आणखी एक महत्वाचा प्रश्न म्हणजे महापालिकेमध्ये गेली 5 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर अर्थात आता प्रशासक आहे, पण जेव्हा 2017 नंतर अगदी मुदत संपेपर्यंत तुम्ही दोघं म्हणजे तुम्ही म्हणजे त्याला जयविरूची जोडीच अशीच आपण त्याला म्हणता येईल, म्हणजे साईनाथ बाबर आणि वसंत मोरे मनसेचे दोनच नगरसेवक होते, पण तुम्ही अशी अनोखी आंदोलनं केलीत आणि मनसेच्या या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही पुणेकरांचं लक्ष वेधून घेतलं आणि महापालिकेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं प्रयत्न करता येतील हा तुम्ही मूळ मुद्दा लक्षात घेतला.
बरोबर.
पण तुम्ही दोघं जी मनसेची ताकद पुण्यातली आहे ती कुठे ना कुठेतरी दोघं थोडं का होईना एक तुमच्या बाजूला झाल्यामुळं मनसेची ताकद विखुरली गेली आणि मग त्याचा परिणाम इतर कोणीतरी त्याचा फायदा घ्यायचा विचार केला. तर असं भविष्यात होऊ नये यासाठी आता हे पॅचअप होणार आहे की नाही? कारण की म्हणजे तुम्हाला दोघांना आतापर्यंत 5 वर्ष जसं पुणेकरांनी पाहिलंय ते येणाऱ्या लोकसभेत तुम्ही दोघं एकत्र असाल, म्हणजे तुमचं मन एकत्र असेल तर ते चांगल्या पद्धतीने तुम्ही लढाल, तसंच विधानसभेला लढाल, तसंच महापालिकेला लढाल. त्यामुळे पहिल्यांदा ही जी दुरी झालेली आहे, हा जो दुरावा आहे ना, तो दूर होणं अत्यंत गरजेचं होतं. आता तो अर्थात पुढे तुम्ही कसं करणार आहात तो सगळा तुमच्या दोघांवर मुद्दा आहे, पण पुणेकरांना पुन्हा एकदा ती जयविरूची जोडी एकत्र पाहायला मिळणार आहे का?
नक्कीच मागच्या 5 वर्षामध्ये माझे सहकारी वसंत मोरे आणि मी एकत्र काम केलेलं.
त्यांचं एक वाक्य आहे, म्हणजे मी आणि साईनाथ बाबर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हां, नाही नक्की. आज सुद्धा आम्ही ज्यावेळेस एकाच पक्षामध्ये काम करतोय, बघा जरी राजकीय विचार एकमेकांबद्दल कुठंतरी मधल्या काळामध्ये समजा तणाव झाला असेल, पण साईनाथ बाबर आणि वसंत मोरे कधी वेगळे नव्हते आणि नसणार आहे. येत्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्यावेळेस लोकांना सुद्धा दिसेल की हे दोघं एकत्र मिळून चांगलं काम करतात. आणि मनसे आम्हाला महत्त्वाचं म्हणजे माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर आम्ही कुठेही जाऊ शकत नाही. माननीय राजसाहेब उद्या म्हणले की हा उमेदवार आहे आणि या उमेदवाराच्या बरोबर तुम्ही सर्वांनी उभं राहायचं, म्हणलं तसा विषय येत नाही. भविष्यामध्ये येत्या महापालिकेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा लोकसभेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये ही जय वीरूची जोडी भविष्यात कुठेही दिसेल तुम्हाला आणि लोकही म्हणतील की नाही हे लोक काम करतात आणि हे दोघं एकत्र चांगलं काम करू शकतात. आणि आमच्या दोघांकडे पाहून किंवा इतर आमचे सहकारी आहेत, बाबू आगसकर असतील, किशोर शिंदे असतील, रणजित शिरोळे असतील, अजय शिंदे असतील, बाळा शेडगे असतील, हे सुद्धा त्या लेवलचीच लोक आहेत. ते सुद्धा आज एकत्र येऊन काम करतात. ते भविष्यामध्ये ही लगांची टीम होईल. आज जय वीरूची जरी जोडी असेल तर भविष्यात ती लगांची टीम असेल आणि लगांची टीम एकत्र येऊन आम्ही भविष्यामध्ये पुणे शहरामध्ये एक चांगला चमत्कार नक्कीच घडवू.
अच्छा, निश्चित. आणि अगदी शेवटचाच प्रश्न आता, येणाऱ्या आगामी निवडणुका ज्या आहेत आणि त्यासाठी एक तुम्ही काहीतरी संकल्प केला असेल, राजकीय संकल्प असेल तो, तर या नववर्षात या राजकीय संकल्पाच्या माध्यमातून राज ठाकरेंना तुम्ही काय भेट देणार?
या 2024 मध्ये मला वाटतं की सर्वात मोठी भेट माननीय राजसाहेबांना माझ्याकडून द्यायची झाली तर पुणे लोकसभेचा खासदार मला वाटतं की माननीय राजसाहेबांना आपण दिला पाहिजे. भविष्यामध्ये पुण्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत, पुण्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये बऱ्याचशा मतदारसंघामध्ये आमची चांगली ताकद आहे, त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आमदार आमच्या पक्षाचे गेले पाहिजे. परत महापालिकेच्या निवडणुका आहेत, तिथं पुणे महापालिकेत एक सत्ताधारी पक्षामध्ये आम्ही कसे जाऊ त्या दृष्टिकोनाने आम्ही तयारी करतोय आणि त्या दृष्टिकोनाने काम करतोय. मला वाटतं की या तीन भेट मी या 2024 मध्ये जर राजसाहेबाला देऊ शकलो तर नक्कीच मला वाटेल, मला आवडेल की माननीय राजसाहेबांना या तीन भेट या 2024 मध्ये द्याव्याशा.
म्हणजे मनसे पुण्यात कमबॅक करणार हा निश्चित मुद्दा.
100% मनसे हा भविष्याच्या दृष्टिकोनाने नागरिकच त्यांचं कमबॅक करणार आहेत, कारण लोकांना वाटतं की हे लोक काम करणार आहेत, त्यामुळं भविष्याच्या दृष्टिकोनाने नागरिकच मनसेच्या पाठीमागे एवढ्या मोठ्या प्रमाणात उभं राहणार आहे तर भविष्यात महापालिकेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या एक चांगला कमबॅक पुणे शहरात असेल.
निश्चितच. तर हे होते साईनाथ बाबर, ज्यांनी मनसेची भूमिका स्पष्ट केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी राज ठाकरे साहेबांना आम्ही काय भेट देणार, तर पुण्याचा लोकसभा खासदार, विधानसभेच्या मतदारसंघातून जास्तीत जास्त आमदार आणि महापालिकेच्या जास्तीत जास्त जागा. अर्थातच त्यांचे सगळे संकल्प त्यांनी या ठिकाणी मांडून दाखवले. बाबर साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्याशी म्हणजे सरकारनामाशी संवाद साधला. तुमचा सगळा संकल्प आणि खुली चर्चा एक उत्तमरित्या तुमची रोखठोक भूमिका जी मनसेची नेहमी मनसे स्टाईलने असते ती तुम्ही मांडलीत. अर्थात जयवीरू देखील यापुढे एकत्रच तुम्हाला पाहायला मिळतील आणि केवळ जयवीरू नव्हे, आता आमची लगानची टीम असेल आणि लगानची टीम यंदा काय चमत्कार घडून आणेल हे तुम्ही पाहालच, अशी भूमिका देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केली आहे. अर्थातच पुढच्या भागात पुन्हा एकदा एक नवीन पक्ष आणि त्या पक्षाचे शहराध्यक्ष. पाहत रहा Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.